हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी आज ह्यासाठी व्हिडिओ करते कारण मला एक तुमच्या सगळ्यांकडे एक काम होतं. एक तुम्हाला म्हणजे एक डायरेक्ट सगळं इकडं तिकडचं हे करत नाही, डायरेक्ट मुद्द्यावरच येते. मी काय म्हणत होती, माझी एक फ्रेंड आहे, तर तिला असा एक म्हणजे असा एक त्रास आहे. म्हणजे त्रास म्हटलं, त्रास म्हणायला गेलं हे नाही, पण एक अशी एक गोष्ट आहे की म्हणजे आता सगळे तर बघतायच तुम्ही, आता सगळे म्हणजे ऐकताय सुद्धा. आता बहुतेक आता व्हिडिओ सगळे जर म्हणतो सासू सासू सुना सासू सुना या सगळ्या आहेतच. सगळ्या व्हिडिओ या सगळ्या ह्याच्यावरूनच आता बनवतात लोक. पण ते असे म्हणजे म्हणजे खरंच त्या गोष्टीचा त्रास असणार म्हणून यासाठीच बनवतात. विनाकारण तर कोण टाइमपास म्हणून तर कोण बनवत नाही याचा व्हिडिओ. मला पण तेच एक सांगायचं होतं. माझी एक फ्रेंड आहे, आता तिला असंच तिच्या बाबतीतही घडते. म्हणजे जसं तिचं लग्न झालं आहे तेव्हा सुरुवातीचं तिचं खूप छान चाललं होतं. सुरुवातीचे माझ्या मते मिनिमम फक्त 8-10 दिवसच काय ते चांगले गेले तिचे. आणि पहिल्या माघारपणाला जेव्हा ती गेली त्याच्यानंतर सगळं तिच्याबरोबर शेवटी असे म्हणजे सगळे वाईटच वागत होते, असे कोण व्यवस्थित वागतच नव्हते तिच्याबरोबर. आणि ते पहिले खूप छान वागत होते तिच्याशी. सुरुवातीला जसं लग्न झालं तेव्हा खूप खूपच सुंदर, म्हणजे नंदा, दीर, सासू सासरे सगळे खूप छान वागत होते. पण ती जेव्हा पहिल्या माघारपणाला गेली माहेरी आणि त्यानंतर जेव्हा आली त्यानंतर सगळ्यांनी आपली रूपं दाखवायला स्टार्ट केली. आता तुम्ही म्हणाल हे सगळं आम्हाला कशाला सांगते, मी तुम्हाला हे सांगते कारण ही सगळी गोष्ट अशी म्हणजे आता शेवटी तिलाही बोलायला असं दुसरं कोणी नाही आहे तिच्याबरोबर बोलायला कोण नाही असं म्हणजे ती ह्या गोष्टी कोणाशी शेअर करणार काय. तिने असं म्हणजे ही गोष्ट अशी मला बोलली ती आहे, म्हणजे सुरुवातीपासून ती मला काय ना काय सांगतच होती, पण मी एवढं हे नाही केलं, जाऊ दे जाऊ दे. पण आता खूपच एकदम अति लोक करायला लागले घरचे तिच्या. तिची असेल कुठे ना कुठे चूक, नाही म्हणत नाही, असेल कुठेतरी चूक, पण त्या लोकांनी सुद्धा ही क्लिअर करायला पाहिजे. आता ही जर तिने गोष्ट जर क्लिअर करायला घेतली घरामध्ये की असं का तुम्ही करताय, तसं का करताय, मग ती तिच्या घरचे मग म्हणणार हां तू भांडणं तुला काढायची आहेत म्हणून तू अशी करतेस असं म्हणणार. म्हणून यासाठी तिने तिला स्वतः म्हणजे त्या लोकांनी स्वतः तिला हे करावं, तुझं इथे ते चुकतंय, स्वतःच्या मुलीप्रमाणे तिला समजवावं की बाबा तू असं करू नकोस, तसं कर, हे असं या गोष्टी तिला समजवलं का ती ऐकणार नाही का? तुम्हा लोकांना एक एक बहुतेक लोक मेसेज जे टाकतात, एक एक कमेंट वगैरे, म्हणजे असे सासू सुनावरनं मेसेज टाकतात, तेव्हा तुम्ही लोक कमेंट करता की हां असं काही नसतं, सुनात तशा असतात तशा असतात. पण शेवटी सासूही कधीतरी सुनाच होत्या ना. हां, आता त्यांचं म्हणणं असं की आमच्या सासूने असं आम्हाला केलं, आमच्या सासूने तसं आम्हाला केलं, म्हणून असं आहे का तुम्ही तुमच्या सुनांबरोबर तसंच वागणार का? आणि ठीक आहे, सुना पण तशा काही असतात, नाही म्हणणार नाही, असतात सुनाही तशा काही असतात वाईट, म्हणजे ते नाही की ती कोणी चांगले केलं सासूने सांगितलं तरी कोण जास्त हे करत नाही किंवा.